नमस्कार शेतकरी बंधूंनो आणि तुम्हाला गणेश स्थापनेच्या हार्दिक शुभेच्छा. चला तर आता आपण आजचे कांद्याचे बाजारभाव पाहूयात. गणेश चतुर्थीमुळे आज कांद्याची आवक फारच कमी झालेली आहे. तसेच बऱ्याच ठिकाणी बाजारपेठा बंद असण्याची सुद्धा शक्यता आहे. पण त्याआधी तुम्ही जर या चॅनलवर नवीन असताल तर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्कीच करा. सर्वप्रथम पुणे पिंपरी बाजार समिती आवक आलेली आहे फक्त 15 क्विंटल. किमान दर आहे 1300 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये. यानंतर मंगळवेढा बाजार समिती आवक झालेली आहे 68 क्विंटल. किमान दर आहेत 100 रुपये, कमाल दर आहेत 1600 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये. पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. आवक झालेली आहे 5502 क्विंटल. किमान दर आहे 600 रुपये, कमाल दर आहेत 1670 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 1370 रुपये. पुढची बाजार समिती आहे कर्जत अहमदनगर. आवक झालेली आहे 185 क्विंटल. किमान दर आहे 200 रुपये, कमाल दर आहेत 1500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 900 रुपये. आज बाजार समितीमध्ये सगळीकडेच आवक फार कमी झालेली आहे. तसेच कांद्याचे दर वाढण्याची शक्यता आहे. शेतकरी बंधूंनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल आणि रोजच्या रोज तुम्हाला जर ताजे कांद्याचे बाजारभाव माहीत करून घ्यायचा असेल तर या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, ज्यामुळे तुम्हाला रोजच्या रोज आणि ताजे कांद्याचे दर आणि बाजारभाव माहीत होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.